चिपळ्यांच्या आवाजानं अख्खं स्वयंपाकघर दुमदुमलं का तर मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. छोटी मुक्ताई, छोटी मुक्ताई वाट अडवून उभी राहिली. मोठ्या जनीनं व्याकुळ नजर दिली. आईच्या टाहोचा एकच गजर झाला, आईच्या टाहोचा एकच गजर झाला, कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. दारातली तुळस थरथरली, दारातली तुळस थरथरली, म्हणाली, अगं पाणी कोण घालणार? कपडे वाळत घालताना मन कोण मोकळं करणार? रांगोळी घालताना नवीन गणितं कोण मांडणार? हो, तिनंही ऐकलं होतं, रांगोळीनंही ऐकलं होतं की मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. ती दारातूनच म्हणाली, रांगोळी म्हणाली, तू थांब इथंच, नको करूस वारी, तू थांब इथंच, नको करू वारी, अगं हीच तुझी पंढरी.